अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी लागू केलेल्या टॅरिफ धोरणाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. या धोरणामुळे अनेक वस्तूंच्या किमतींवर परिणाम होणार आहेत. 2 एप्रिल म्हणजे लिबरेशन डे निमित्ताने ट्रम्प यांनी दोन नव्या पद्धतीने टॅरिफ लागू केलेत. त्यापैकी एक म्हणजे 10% युनिव्हर्सल इम्पोर्ट ड्युटी म्हणजे सार्वत्रिक कर आणि दुसरं म्हणजे reciprocal tariff म्हणजे परस्पर शुल्क. या दोन नव्या टॅरिफ प्रकारांमुळे काही महत्वाच्या गोष्टींच्या किमती वाढणार असल्याचं सध्या म्हटलं जात आहे. तर या वस्तू नेमक्या कुठल्या आहेत आणि आपल्या आयुष्यावर या निर्णयांचा नेमका परिणाम काय होणार आहे, थेट परिणाम काय होणार आहे, हेच या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. Donald Trump यांनी आयातीवर लागू केलेल्या 10% युनिव्हर्सल टॅरिफमुळे येत्या काही आठवड्यात किंवा महिन्यात काही उत्पादनं महागण्याची शक्यता वाढली आहे. कारण नव्या धोरणानुसार आयातीवर कर कंपन्या भरतील आणि वाढीव दराने त्या वस्तू आपल्याला विकतील. विक्रीच्या वेळी त्याचा फटका ग्राहकांना बसण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ शिकागो रिसर्चर्स युनिव्हर्सिटीच्या माहितीनुसार ट्रम्प यांच्या आधीच्या कार्यकाळात त्यांनी राबवलेल्या टॅरिफ धोरणांमुळे इम्पोर्टेड वॉशिंग मशीनच्या किमती 11% म्हणजे 86 अमेरिकन डॉलर्सने वाढल्या होत्या. नव्या धोरणानुसार कुठल्या उत्पादनांच्या किमती किती वाढणार आहेत, आपल्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, आयफोन्स आणि टीव्ही याच्या किमती वाढू शकतात. ट्रम्प यांच्या रेसिप्रोकल टॅरिफमध्ये प्रामुख्याने चीन, तैवान आणि दक्षिण कोरिया यांचा समावेश आहे, जे अमेरिकेत इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे सर्वाधिक निर्यातदार आहेत. हे देश ऍपल आयफोन पासून ते टेलिव्हिजन सेट पर्यंत अनेक गोष्टी निर्यात करतात. ट्रम्प प्रशासन चीनवर 34% reciprocal tariff परस्पर शुल्क लादण्याची योजना आखत आहे. याचा अर्थ असा की तिथे उत्पादित आणि अमेरिकेत आयात केलेल्या उत्पादनांच्या किमती 9 एप्रिल पासून टॅरिफ धोरण लागू झाल्यानंतर लवकरच वाढू शकतात. काउन्सिल ऑन फॉरेन रिलेशन्स नुसार जवळजवळ सर्व आयफोन अजूनही चीनमध्ये उत्पादित केले जातात, तर काही अंशी हे आयफोन भारतातही बनवले जातात. ट्रम्प प्रशासन भारतीय आयातीवर 26% reciprocal tariff देखील जोडणार आहे, असंही बुधवारी जाहीर केलं गेलंय. पुढचा ऑटोमोबाईल्स. ट्रम्प यांनी आजपासून लागू होणाऱ्या ऑटो आयातीवर 25% कराव्यतिरिक्त आयात केलेल्या ऑटोमोबाईल्सवरही 10% सार्वत्रिक कर आकारला जाईल असं म्हटलंय. काही अमेरिकन निर्मित वाहनांमध्ये इतर देशांमधून आयात केलेल्या भागांचा समावेश आहे, ज्यावर नवीन कर आकारले जातील आणि त्या कराची खरेदी किंमत वाढेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. अँडरसन इकॉनॉमिक ग्रुपच्या 2 एप्रिलच्या अंदाजानुसार अमेरिकन ग्राहकांना सर्वात कमी किमतीच्या अमेरिकन कारसाठी अतिरिक्त 2500 अमेरिकन डॉलर ते 5000 अमेरिकन डॉलर आणि काही आयात केलेल्या मॉडेलसाठी 20,000 अमेरिकन डॉलर पर्यंत पैसे द्यावे लागू शकतात.
पुढचं म्हणजे कपडे आणि शूज महाग होऊ शकतात. वॉलमार्ट आणि टार्गेट सारख्या अमेरिकन स्टोअरमध्ये विकले जाणारे बहुतेक कपडे आणि शूज अमेरिकेबाहेर उत्पादित केले जातात, ज्यामध्ये चीन, व्हिएतनाम आणि बांगलादेश हे सर्वात मोठे निर्यातदार आहेत. ट्रम्प प्रशासनाकडून या तिन्ही देशांकडून परस्पर शुल्क आकारलं जाईल. चीनसाठी 34%, व्हिएतनामसाठी 46% आणि बांगलादेशसाठी 37% असे हे आकडे असतील. त्यामुळे अर्थातच त्याचा किमतीवरती परिणाम होईल. पुढचं वाईन आणि स्पिरिट्स. इटालियन आणि फ्रेंच वाईन आणि स्कॉटिश विस्कीच्या किमतीही वाढण्याची शक्यता आहे, कारण युरोपियन युनियन आयातीवर 20% परस्पर शुल्क आकारलं जाईल, तर युनायटेड किंगडम्समध्ये बनवलेल्या उत्पादनांवर 10% आयात शुल्क आकारलं जाणार आहे. पुढचं फर्निचरच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. CNBC ने दिलेल्या माहितीनुसार अमेरिकेत विकल्या जाणाऱ्या फर्निचरपैकी सुमारे 30 ते 40% फर्निचर इतर देशांमध्ये तयार केलं जातं. अमेरिकेला फर्निचर निर्यात करणाऱ्या प्रमुख देशांमध्ये चीन आणि व्हिएतनाम यांचा समावेश आहे. त्यामुळे अर्थातच फर्निचरच्या किमती, स्पेशली अमेरिकन ब्रँड जे आपल्याकडे येतात त्यांच्या किमती वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे कॉफी आणि चॉकलेटचे सुद्धा दर वाढण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या कृषी विभागाच्या मते अमेरिका, ब्राझील आणि कोलंबिया सारख्या लॅटिन अमेरिकन देशांमधून सुमारे 80% कॉफी बीन्स आयात करतं. ट्रम्प यांच्या परस्पर शुल्कांमध्ये दोन्ही देशांचा समावेश आहे. त्यामुळे दोन्ही देशांकडून प्रत्येकी 10% दराने शुल्क वाढवलं जाऊ शकतं. अमेरिकेतलं हवामान कोको बीन्सच्या लागवडीसाठी अनुकूल नाही. USDA नुसार कोको बीन्स निर्यात करणाऱ्या देशांमध्ये कोटे डी आयव्हर आणि इक्वेडोर यांचा समावेश आहे. त्या राष्ट्रांना अनुक्रमे 21% आणि 10% परस्पर शुल्काचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे तिथे सुद्धा दरवाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर स्विस घड्याळांची सुद्धा किंमत वाढण्याची शक्यता आहे. स्विस घड्याळांच्या आयातीवर 31% नवीन परस्पर शुल्काचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे स्वॅच सारख्या परवडणाऱ्या ब्रँड पासून ते रोलेक्स सारख्या कंपन्यांनी बनवलेल्या महागड्या घड्याळांपर्यंत सर्व घड्याळांच्या किमतींवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अर्थात आपण जर का या ब्रँडच्या वस्तू विकत घेतल्या तर आपल्याला सुद्धा हा परिणाम भोगावा लागेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.